नमस्कार, मी माऊली हळणवर, पंढरपूरहून आलो. कालच रात्री कालच्या एका भाषणामध्ये जरांगेंची जीभ घसरली म्हणण्यापेक्षा मुद्दामच धनगर समाजावरती एक अश्लील भाषेत त्यांचं वाक्य होतं आणि त्यानंतर महाराष्ट्रभर संपूर्ण ओबीसी समाज त्यामध्ये तुटून पडलेला आहे. सोशल मीडिया मध्ये आपण सगळेजण बघताय. परंतु आता सर्वच ओबीसीचे लढाऊ नेते वकील साहेब आहेत, हाके साहेब आहेत, नवनाथ आबा आहेत आणि आपल्या सगळ्यांमध्ये पेटवणारे, म्हणजे आपल्यामध्ये ऊर्जा पेटवणारे सचिन दादा पण या ठिकाणी आहेत. आपण व्यवस्थित तालुका वाईज, जिल्हा वाईज एक यादी बनवून एक सूक्ष्म नियोजन केलं पाहिजे. कारण आपलं काय होतंय, फेसबुक आणि ह्याच्यावरती टाकून आपण जर गेलो आणि त्या ठिकाणी प्रचार कमी पडला तर आपली ताकद कमी दिसेल. आपली ताकद गावागावात भरपूर आहे, पण आपण गोळा करत नाही. त्यासाठी आपण नियोजन करावं. सोलापूर जिल्ह्यामध्ये जे काय करायला लागेल ते तुम्ही फक्त आदेश करा. आम्ही लढायला बी तयार असतो आणि भिडायला पण तयार असतो. जय मल्हार, जय ओबीसी.
आणि तुम्हाला अजून एक सांगतो, सर सोबत मी एक काल होतो, काल बस. आणि एक सांगू का, सर सोबत मी काल होतो आणि मला एक पत्रकार म्हणला, "कोण भाऊ, तुम्ही जरा साईडला या." मी म्हणलं, "कयाला?" नाही नाही म्हणला, "साईडला या." म्हणला, "तुमच्या पत्रिका काय, तुमच्या काय नोंदवा, तुमच्या मनात काय ते सांगा, प्रतिक्रिया." हा, हो का? ऐका, भावना पोहोचल्या. मला तुम्हाला एकच सांगायचंय. मला म्हणला, "तुमच्या मनात काय ते सांगा." म्हणलं, "आता एवढं नका, मोर्चा निघालाय." म्हणला, "मग आता काय?" मी त्याला सांगितलं, अरे कोणी मुंबईला जाऊ दे नसता दिल्लीला जाऊ दे, कोणी मुंबईला जाऊ दे नसता दिल्लीला जाऊ दे, पण ह्यांना ओबीसीतून आरक्षण नाही म्हणजे नाही म्हणजे नाही. काय? अरे जोपर्यंत आमच्यासारखे युवा तरुण ह्या ओबीसी समाज आहेत ना, तोपर्यंत ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही सर. काय? कारण हे रक्त एवढं काय शंड नाही. हे रक्त छत्रपती शिवाजी महाराजाचं, हे रक्त फुले शाहू आंबेडकराचं आणि हे रक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराचं. आणि तुम्हाला मी एक सांगतो, हे संविधान डॉक्टर बाबासाहेबांनी आम्हाला दिले, कोण्या हरामखोराने दिलं नाही. आणि हे रक्त, एक सांगतो, हे संविधान जपण्याचं काम हे ओबीसीचा एक कार्यकर्ता म्हणून, ओबीसीचा एक मावळा म्हणून हे माझं आणि तमाम महाराष्ट्रातल्या ओबीसी समाजाचं आहे. अरे हे फुकट भेटलंय म्हणून तुम्हाला त्याची किंमत नाही, आणि ज्याला भेट नाही ते तिथं उघड्यावर आंघोळ्या करायले. काय मला एक अशी येळ आपली येऊ नये. मी काय म्हणालो, अशी येळ आपली येऊ नये, आपल्याला सुद्धा उघड्यावर जायची गरज पडू नये. पण मला एक सांगायचंय तुम्हाला, तुम्ही काही ताण घेऊ नका. अरे तुमच्या संग एवढा खमक्या मोरक्या असताना तुम्हाला काय भ्यायची गरज आहे? अरे आहे ना माणूस, अरे तू हे आहे ना माणूस बघतोय ना. मला एक म्हणायचंय, समोर कोणी बी असू द्या. आणि आता एक सांगतो, मी ज्या जिल्ह्यातून येतो सर, कोण काय देईल काय नाही, भासणं बिसणं मला घेणं देणं नाही. पण एक सांगतो, ह्या पूर्ण मोर्चाचं नियोजन आणि जसं म्हणतात ना, जेव्हा फोर्स येते, भांडणं होतात, दंगा होतात, जेव्हा फोर्स येते, जेव्हा समोरून येऊन सैन्य येते, त्या सैन्याचं काम एकदम पुढे जे असतात ना पुढी, ते म्हणजे स्पेशल फोर्स असतात. काय ते स्पेशल फोर्सचं काम हे परभणी जिल्हा करणार आहे. आणि सर नुसतं बोलून दाखीत नाही, एक नाही हजार, दोन नाही हजार, 5000 पोरं लाईन लावून ते मोजून घ्यायचे. आणि नाही जर आणले, एक सांगतो, नाही जर आणले तर माहिती सांगतो, मी मल्हारराव होळकरांची अवलादच नाही. काय? तुम्हाला इथून अजून एक सांगतो सर, त्यांचे त्यांना एक ड्रेस राहील, त्यांचे त्याला एक वर्दी राहील, त्यांचे त्याला एक नंबर राहताल. आणि एक सांगतो, ह्या मोर्चाचं नियोजन मी ह्या सगळ्या बांडगुळाला सांगतो, तुम्ही ह्या मोर्चावर वाकडी नजर जर टाकाल तर तुम्हाला आमच्याशी खेटावं लागेल. अरे मी तर एक सांगतो, मला लई जण म्हणतात सर मी एक स्वप्न बघितलंय, काय भले मला ना का सैन्यामध्ये जाता आलं नाही, कारण मी हाईट कमी आहे. लई जण म्हणाले हे बारीक, हे बारीक, अरे हे बारीक, अरे हे गडी बारीक आहे, पण त्यांना कळलं काय चीज आहे ते. काय? अरे मला एक सांगायचंय, गडी जरी बारीक असला ना सर, तुम्ही टेन्शन घेऊ नका. मी ह्या म्हणतात ना, मला तर असं अंगाला काटा यायला आता काय ते बोलायचंच नाही सर. आता मैदानामध्ये उतरण्याचं काम करा गडे, मस्त दुखायलंय. खरं खरं सांगा, हे भासणं बिसणं हे मला बिलकुल पटत नाही. 100 तुम्ही किती भाषणं आणा, संविधान सांगा. अरे गेली 2 वर्ष झालं, मग आपले लक्ष्मण सर एवढं 2 वर्ष झालं संविधान सांगतात, तुम्हाला काय कळालं, तुम्हाला काय कळालं सांगा की. हा 2 वर्ष झालं, मजाक नाही, त्या पत्रकाराला पाठ, सगळ्याला पाठ झालं. पण सर म्हणले पवन, संविधान भाषण जर ह्याला कळत नसेल तर त्याला त्याच्या चौकात जाऊन त्याला आपण कोण आहेत हे दाखवून द्यावं लागेल. आणि मला सांगायचंय, हे दाखवून देण्याचं काम गेवराईमध्ये जाऊन केलंय. अरे ते म्हणले एकटा आला वाघ, एकटा आला. अरे हरामखोरांनो, मला तुम्हाला एक सांगायचंय, अरे झुंड में तो सुअर आते, अरे झुंड में तो सुअर आते, शेर अकेला आता है. मला तुम्हाला एक सांगायचंय, अरे तुम्ही कोणाचाही नाद करा, तुम्ही कोणाचाही नाद करा, पण एक सांगतो, ओबीसीचा नाद करू नका गडी. एक तर ही जात आमची एक होत नाही, 18 पगड जातीत एक होत नाही, आणि एक जर झाली तर पळता भोग केल्याशिवाय राहत नाही गडी. अरे इतिहास साक्षी आहे, छत्रपती शिवाजी महाराजाला तुम्ही धोका दिला, छत्रपती संभाजी महाराजाला तुम्ही धोका दिला. अरे हे आम्ही त्याच्या पाठीमागे ठाण म्हणून राहण्याचं काम केलंय. अरे तुम्ही इतिहास काढून बघा, तुम्ही इतिहास काढून बघा, पळणाऱ्यामध्ये तुमची नाव असताल, अरे पण लढणाऱ्यामध्ये आणि मरणाऱ्यामध्ये या ओबीसी समाजाची नाव आहे. अरे मला एक म्हणायचंय, आपण इथं किती आहोत याला महत्व नाही, अरे आपण कोण आहोत हे त्याला एकदा दाखवून द्या. अरे मी सांगतो, ओबीसीचा माझा एक एक मावळा याच्या 500वर जर नाही भारी पडला तर मायच्यानं सांगतो, आता मी बोलूच नाही काय ते. बस, हो का? मी माझ्या भावना तुमच्यापर्यंत पोहोचल्या की नाही?